जय श्रीराम. अष्टसिद्धी आपण नेहमी ऐकतो, ज्या भागवतात सांगितलेल्या आठ सिद्धी सांगितलेल्या आहेत. अनेक लोक आपल्या उपासनेच्या बळावर ह्या आठ सिद्धी सहज प्राप्त करू शकतात. त्या त्याचा एक श्लोक आहे, ते मी सांगण्याचा प्रयत्न करतो. अनिमा महिमा चैव गरिमा लघिमा तथा प्राप्ती प्राकाम्यमीशित्वं वशित्वं चाष्टसिद्धया. ह्या आठ सिद्धी सांगितलेल्या आहेत. त्यातली पहिली म्हणजे अनिमा. अनिमा म्हणजे आपलं शरीर जरी मोठं असेल, आपण त्या सिद्धी जर प्राप्त झाली तर आपण त्याला लहानपण आपल्या शरीराला करू शकतो, ती म्हणजे अनिमा सिद्धी. त्याच्यानंतर दोन नंबरची सिद्धी महिमा. आपण आकाराने अतिशय मोठं होता येणं, आपलं जे काही शरीर आहे त्याला अजून मोठं करता येणं, त्याला महिमा सिद्धी असं म्हटलं जातं. पुढची तिसरी नंबरची जी सिद्धी आहे तिला गरिमा म्हटलं जातं. म्हणजे दिसायला जरी लहान असलोत आपण, पण आपलं शरीर मात्र वजनाने आपण जड करू शकतो. जे तसं आपण अंगदाची एक कथा ऐकली की रावणाच्या दरबारामध्ये पाय त्यांनी असा पूर्णपणे रोवला होता आणि त्याला कोणालाही तो पाय उचलता आला नाही, त्याला गरिमा सिद्धी आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर लघिमा सिद्धी म्हणजे दिसायला आपण फार मोठे असून सुद्धा वजनाने आपण हलके होऊ शकतो, सहज आपण हलके होऊ शकतो, म्हणजे त्या त्याला लघिमा सिद्धी असं म्हटलं जातं. पुढची सिद्धी आहे प्राप्ती, म्हणजे आपल्याला ज्या हव्या त्या गोष्टी सहज प्राप्त कर, बसल्या जागी आपण त्या वस्तूंचं आपण संग्रह करू शकतो की आपल्याजवळ आणू शकतो, त्याला प्राप्ती ही नावाची सिद्धी आहे. प्राकाम्य, वाटेल ती इच्छेनुसार आपल्या मनाला जी इच्छा असेल त्या गोष्टी आपण घडवू शकतो, या एखाद्याला आशीर्वादसुद्धा आपण चांगल्या पद्धतीने देऊ शकतो. हे प्राकाम्य सिद्धी आहे. बऱ्याच लोकांना, साधू लोकांकडे बऱ्यापैकी असते, जे सिद्धी पावलेली लोकं असतात त्यांना प्राकाम्य सिद्धी सहज प्राप्त होते. ईशित्व, विश्वाची उत्पत्ती, स्थिती, लय ह्याचं सामर्थ्य ठेवणं, म्हणजे एखाद्या गोष्टीला आपण पाणी नसेल तर पाणी उत्पन्न करणं, एखाद्या ठिकाणी एखाद्याचं दारिद्र्य असेल त्याला नष्ट करण्याची श शक्ती आपल्यात असणं, एखाद्याला चांगल्या पद्धतीने आशीर्वाद देणं, हे सुद्धा एक ईशित्व नावाच्या सिद्धीत प्राप्त होतं. वशित्व, वशित्व म्हणजे एखादी निर्जीव वस्तूसुद्धा एका जागेवरनं दुसऱ्या जागेवर नेऊ शकतो. जसं ज्ञानेश्वर महाराजांनी भिंतीला चालवलं, म्हणजे निर्जीव वस्तूला सुद्धा चालवलं, ती वशित्व नावाची सिद्धी आहे. ह्या आठ सिद्धी आहेत. ह्या आठ सिद्धी आपल्या उपासनेच्या बळावर आपण सहज प्राप्त करू शकतो आणि आपली उपासना त्या पद्धतीची असली पाहिजे आणि ह्या सिद्धीमुळं आपण आनंदित होऊच होऊ आणि लोकांचंही आपण कल्याण करू शकतो. ह्या आठ सिद्धी आपल्या प्राप्त करण्यासाठी मात्र भगवंताची निका नितांत उपासना असणं आवश्यक आहे. जय श्रीराम. माहिती आवडली तर आवर्जून शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम.